Hello guys, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? मी भाजी साफ केली आहे तांदळीची आणि मी कचराही केला आहे खूप सारा. तुम्ही बघा, तुम्हाला माहिती पडेल मी कसं कचरा करून ठेवला आहे. आणि मी अर्धा कचरा इकडे, अर्धा कचरा तिकडे. आता मला झाडू पण मारायला लागेल. आणि बघा, मी एकटीने साफ केलं आहे, दाखवते तुम्हाला, थांबा. तर हा मला कचरा साफ पण करायचा आहे. तर मी अशी तांदळीची भाजी नीट, सॉरी, चवळीची भाजी मी अशी नीट केलेली आहे. असंच असं मी मेथीची भाजी पण अशीच नीट करते. असं सगळं टाकते आणि मग उचलते. <laughs> मी वेगळी आहे थोडी असं. आणि ह्याच्यामध्ये मिक्स बघा ना, म्हणजे भाज्यांमध्ये ही कोणती, मला वाटतं ही कोणती भाजी आहे बघा, ह्याला घोळूची भाजी बोलतात वाटतं. ही बघा घोळूची भाजी, बॅक कॅमेऱ्याने दाखवते, थांबा. तर अशी भाजी, मग ह्याच्यामध्ये पालक पण मिक्स दिला आहे त्या बयाने, भाजीवालीने. हे बघा, हे पालक. तर असं आहे 20च्या पेंड्या. तर हा कचरा मला थोडा थोडा एक एक मी काढणं, म्हणजे माझी मम्मी सगळं करते असं थोडं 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 जे जे आहे ना ते पण साफ करते. मला माहीत नाही कसं साफ करते बाबा. Hats off to all mummy. असं कंजूस कंजूस, म्हणजे असं कंजूस राहावं माणसाने, त्या कंजूसीनेच तर मग ते घर चालतं ना. कसे मम्मी लोकं करतात बाबा साफ. इथे तर नुसती दोन पेंडा सोलून माझी कंबर गेली कामातून. ते लोकं पण एकटे साफ करायचे. माझ्या मम्मीला तर मी हेल्पच नाही करायची यार. निर्लज्ज होती मी. यायची कामाला जायची आणि काय हेल्पच नाही करायची. येऊन झोप, खायची प्यायची झोपायची. सकाळचं क्लासेस घ्यायची, दुपारी क्लासेस घ्यायची, मध्ये कायच काम नाही करायची, झोपून जायची. असं नाही की बाबा चल बाबा काहीतरी काप, कांदा काप, भांडी घास. हां, कधी कधी घासायची, पण मम्मी मला कामावरून नेहमी नेहमी ओरडायची की कसं होणार तुझं लग्न झाल्यानंतर, कसं होणार तुझं लग्न झाल्यानंतर, कसं होणार तुझं. पण काय नाही, लग्न झाल्यानंतर यूट्यूबची मेहरबानी, मी सगळं शिकली. तसं तर मला चपात्या येतच होत्या गोल गोल, फक्त थोडी फास्ट नव्हती. आता चपात्यांमध्ये फास्ट झालेली आहे लग्न झाल्यानंतर.
माझा नवरा बोलतो, अरे वा, मस्त चपाती फटाफट फटाफट बनते. 15 मिनिट्समध्ये मी ॲक्च्युली 10 रोटीज बनवू शकते. 15 नाही, 10 मिनिट्स पकडा, पटापट पटापट बनवून जातात रोटीज. पहिलं मला 7-8 रोटी बनवायला, समजा 5, मला 3-4 पण रोटी बनवायला मला 1 तास लागायचा. जर 7 वाजल्यापासून चालू केलं ना, तर 8 वाजता ती रोटी व्हायची माझी. मग विचार करा जेवण कधी व्हायचं. कधी कधी माझी मम्मी आजारी पडायची ना, तर माझी मम्मी बोलायची, मला जेवण भेटणार आहे की नाही आज, असं होतं. तर जाम मम्मी चिडायची माझी. <clears throat> मम्मी बोलतच नाही, कारण पण नाही माहिती. तर बघू आता घरी जायला तेव्हा माहिती पडेल काय कारण आहे. पण असे भाज्यांमध्ये मिक्स का करतात, म्हणजे जास्त असं भाजी दिसावी म्हणून ना, असं सगळं भाजी मिक्स करून देतात. अरे वेगळं द्या ना, पालक वेगळं द्या, गोळूची भाजी वेगळी द्या, सगळं वेगवेगळं द्या ना, मिक्स करून कशाला देतात, जास्त दिसण्यासाठी. तर असं आहे. बाकी तुमचं कसं चाललं आहे? हे मला थंडी वाजते ना, मग मॅक्सीच्या आतमध्ये हे मी नाईट सूट घातलेलं, मग थंडी वाजते म्हणून मी काय काय करते, मी काय काय वेगवेगळं <laughs> करते, काय काय वेगवेगळं काय बोलतात फॅशन. काय फॅशन नाही, पण थंडी वाजते ना मला, आता गरम होतं आहे मला. हे कसं चाललं माहिती आहे, म्हणजे असे हे कपडे घातले ना की गरम होतं आणि काढलं की थंडी वाजते. पंखा लावलं तर थंडी वाजते, बंद केला तर गरम होतं. असा वेदर आहे, काय समजतच नाही. त्यापेक्षा घालूनच बसा. काय बोलायचं, कसं बोलायचं, काय बोलायचं, कोणाला काय बोलायचं, वेदरला बोलायचं कसं, नेचर. <clears throat> तर आता मी उद्या मॉर्निंगला ही चवळीची भाजी बनवणार. तुम्ही कशी बनवता चवळीची भाजी? मी कशी बनवणार, तेलामध्ये कांदा नाही टाकत त्याच्यामध्ये. <coughs> म्हणजे माझ्या मम्मीने शिकवले मला. तेल टाकायचं, तेलाला गरम होऊन द्यायचं, मग त्याच्यामध्ये लसूण टाकायचं. आता ही एवढी चवळी आहे तर 7-8 लसूण पाकळ्या, मग लसूण पाकळ्या टाकणार आणि मग मिरची टाकणार, थोडंसं मीठ टाकणार आणि तांदळीचीच भाजी बोलतो आम्ही, म्हणजे मी बोलते ॲक्च्युली, काय माहीत नाही, पण ह्याला चवळीची भाजी बोलतात. तर मग ही भाजी मग टाकणार आणि मग मीठ, मिरची आणि लसूण, बस एवढंच. पण तुम्ही खाऊन बघाल ना, एक नंबर लागते चवळीची भाजी, मला खूप आवडते. मला पालेभाजीमध्ये ही चवळीची भाजी आणि मेथीची भाजी तर एक नंबर आहे. म्हणजे मेथीची भाजी मला कितीही द्या, दररोज जरी द्याल ना खायला तरी मी खाईन. ते पण सिम्पल हा. <coughs> बरं ना, म्हणून खोकला येतोय. ती पण सिम्पल हा, म्हणजे कशी कांदा, मिरची, लसूण आणि मीठ तेलामध्ये. कांदा पण जरा जास्त टाकायचा. तर एवढी समजा एवढी मेथीची भाजी असेल ना, तर 2 मोठे कांदे टाकते मी.
मिरच्या आता एवढी चवळीची भाजी आहे, तर मी मिरच्या टाकेन 5-6. पण मी मिरच्या कशा ना अशा बारीक कट नाही करत, एकदम बारीक बारीक, कारण की मी तुम्हाला सांगितलं ना, मला मिरच्यांचं थोडंसं ॲलर्जी आहे. म्हणजे तर मी काय करते, मिरच्या एक मिरची असेल ना हाफ करून टाकते, म्हणजे 2 मिरच्या हाफ केलं की 2 होतील ना. तसं मग मिरच्या म्हणजे ते मोठ्या मोठ्या असं दिसायला, म्हणजे दिसतात अशा दिसायला. मग असे कशा ते थोडंसं चव येते त्याच्यामध्ये मिरचीची, थोडंसं थोडंसं स्पायसीनेस बोलतात ना, थोडंसं असं स्पायसीनेस येतं आणि मग त्याला मग खाल्लं की मग छान लागते भाजी, मस्त लागते भाजी. तर तुम्ही पण ट्राय करा, खूप छान लागते मेथीची भाजी आणि ही चवळीची भाजी खूप छान लागते. आणि मला लाल माठची भाजी मम्मी बनवायची, माहीत नाही मला लाल माठची भाजी नाही आवडत. <coughs> लाल माठ म्हणजे लाल पत्तीची असते ना भाजी, ती नाही आवडत मला. आणि मुळ्याची भाजी चांगली लागते मला, पण माहीत नाही त्याचा ना वास असं पादल्यासारखा येतो, <laughs> पादल्यासारखा वास येतो, म्हणून मला आवडत नाही ती भाजी मुळ्याची. माहीत नाही का मला नाही आवडत ती भाजी. मुळा खायला चांगला असतो ॲक्च्युली, पण माहीत नाही मला ती भाजीच नाही आवडत मुळात. तर असं आहे. तर अजून कोणती भाजी असते? मेथी, चवळी आणि ती छोटी छोटी मेथी असते बघा, छोटी छोटी एकदम, त्याला बोलतात रेतीतली मेथी, ती पण मला आवडते. त्याच्यामध्ये मूग डाळ टाकून मस्त लागते. कांदा, मूग डाळ असं टाकून, मेथीमध्ये पण मूग डाळ तुम्ही टाकू शकता. तर माझी एक गावची एक मावशी आहे, म्हणजे आम्ही सातारचं आहे. तर साताराला माझी एक मावशी आहे, तिने ना मेथीची भाजी मला अजून आठवतं बनवलेली, कांदा बिंदा टाकलेलं मस्त. आणि वरून आहे ना, म्हणजे सगळं जसं नॉर्मल आपण करतो तसंच कांदा, लसूण, मिरची आणि जेव्हा मेथी पूर्ण झाली ना, तिने शेंगदाण्याचं कूट टाकला भाजलेला. आणि गावचं पाणी तर सातारचं बाबा, ते गावचं पाणी ते टेस्ट मस्त मस्त असतं. इवन तिकडे चिकन मटन पण बनवलं की खूप छान लागतं सातारचं. तर मग ते आम्ही खाल्लेलं, एवढं टेस्टी होतं ना, म्हणजे काय सांगू. गावचं जेवण म्हणजे तिकडे आता हे आहे जसं आहे ना, त्याच्यापेक्षा अजून हेल्दी हो, म्हणजे जाड हो. <coughs> तिथे डाएट नाही होणार मला नाही वाटत. पण आपल्यावर आहे, आपल्याला डाएट करायची की नाही करायची, आपल्याला चांगलं राहायचं की नाही. माझं तर असं आहे की मी एक चपाती जरी खाल्ली तरी जाड होते. मला तर वाटतं हवा खाल्ल्यावर पण मी जाड होईल, नाही तर काय. माझं माझं जास्त खाणं नाही आहे गाईस, मी जास्त खात पण नाही, पण तरीसुद्धा माहीत नाही कशी जाडी होते मी. शायद मे बी आता तर मला डॉक्टरने सांगितलं आहे थोडंसं वेट लूज करायला, तर मी त्याच्यावरच आहे. मला डॉक्टरने सांगितलं की भात सोडा, नाही तर मग डायबिटीज होऊ शकतो. मग मी भात सोडला आहे.
मला सांगितलेलं चहा सोडा, चहा नाही सोडू शकली मी यार. चहाची प्रेमी आहे मी, चहा नाही सोडू शकली. हां, थोडासा म्हणजे सकाळी मॉर्निंगला पिते, रात्री नाही पित. पण मला दूध बिस्किट खूप आवडतं, मग दूध बिस्किट खाते. असं ते दूध बिस्किट खाते आणि मग जुलाब ते पण आहे. म्हणजे बोलतात ना, वो प्यार ही क्या जिससे तुम्हें तकलीफ ना हो. चहावर पण प्रेम केलं, दुधावर पण प्रेम केलं. काय बोलायचं आता. तर असा चाललं आहे माझं. तुम्ही पण करा भाजी साफ, ही अशी भाजी साफ करा आणि खावा. It is very good for health. Leafy vegetables good for health. खावा, एन्जॉय करा, लाईक आणि सपोर्ट करा गाईस. Love you, bye.